नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण अमलेश्वर तीर्थाला गेलो होतो आणि खरोखर त्या ठिकाणचं शिवलिंग आपण पाहिलं तर आवळ्यासारखं अगदी गोल आहे. त्या ठिकाणी आपली पूजा अर्चा झाली. आता आज आपण चाललेलो आहोत लोटेश्वर तीर्थाला. या तीर्थाची सुद्धा एक सुंदर आख्यायिका आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ सिद्ध करणारी पुण्यशालिनी माता नर्मदा ही समुद्रामध्ये जेव्हा मोठ्या वेगाने लाटांनी मिसळून लागली त्यावेळेस सागराला असा प्रश्न पडला की माझ्यामध्ये कोणतीही विशाल महानदी मिसळत आहे आणि तो क्षणभर विचार करू लागला. तेव्हा समुद्र तिचा तो दिव्य आणि तेजपुंज प्रवाह पाहण्यासाठी लोटांगण घेत सन्मुख गेला, कारण तिचे ते तेज एखाद्या देवतेप्रमाणे होते. तेव्हा त्याने असे पाहिले की ही तर प्रत्यक्ष शिवशंकरापासून निर्माण झालेली सुकन्या नर्मदा आहे. समुद्राने जाऊन तिला नमस्कार केला आणि म्हणाला, माते, माझ्यात अनेक प्रकारच्या दुर्गुणांचा, विकारांचा समावेश आहे. मी कोणाच्याही उपयोगास येत नाही. माझ्यातील रत्नराशी कालपरत्वे कमी कमी होत आहेत. ब्राह्मण माझ्यातील तीर्थ म्हणून एकही कुशाने प्रोक्षणसुद्धा करत नाहीत. त्यावर माता नर्मदा म्हणाली, तू सर्व सिद्ध अशा शिवांचे पूजन कर. त्यावेळी समुद्राने ते मान्य करून तो म्हणाला की माझ्यासाठी तूच शिवस्वरूप आहे. तुझ्यामुळे माझ्यातील अमंगलत्व नाहीसे होऊन मी कृतार्थ होईन. तुझ्या सानिध्यामुळे माझ्यातील दिव्य रत्नराशी वाढतील. तूच जगदात्री असल्याने तुझे हे दिव्य जल माझ्यात मिसळून मीच तीर्थरूप होईल. जसा लोखंडाला परिसाचा स्पर्श होतो त्याप्रमाणे माझे अमंगलत्व नाहीसे होईल आणि तुझे दिव्य जल माझ्या जलात मिसळल्यामुळे सर्वांना नर्मदेत स्नान केल्याचे पुण्य देखील प्राप्त होईल. माझ्यातील जे जल सूर्य बाष्परूपाने घेऊन मेघ बनून संपूर्ण जगास जलाने पवित्र करेल आणि त्यामुळे पृथ्वी धनधान्याने समृद्ध होईल. अशा प्रकारे सागरास नर्मदा ज्यावेळेस त्यामध्ये येऊन मिळाली तेव्हा खूप आनंद झाला. आणि या ठिकाणी जे शिवलिंग आहे ते शिवलिंग नंदीच्या खुराच्या स्वरूपाचे आहे, कारण ज्या वेळेस नर्मदा अतिशय आवेगाने समुद्रात मिसळण्यासाठी येत होती तेव्हा तिचा तो प्रचंड वेगवान तेजपुंज प्रवाह पाहून नंदीसुद्धा क्षणभर जागेवरच आपले खूर जमिनीत रोवून थबकला. तेच हे खुराच्या आकाराचे शिवलिंग लोटेश्वर महादेव होय. लोक या ठिकाणी मोठ्या भाविकतेने या शिवलिंगाची पूजा करतात आणि जो कोणी या ठिकाणी येऊन शिवशंकर, नर्मदा, समुद्र यांचे पूजन करतो त्याचे ऐहिक पारलौकिक भरभराट होते. हे लिंग जरी दिसले नाही तरी त्याचा महिमा फार मोठा आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.